सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिंडोरी तालुक्यातील ननाशी येथे भरवस्तीत आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास पूर्ववैमनस्यातून एकाची धारदार कुऱ्हाडीने वार करून हत्या केल्याची घटना घडली असून हत्या केल्यानंतर आरोपी मयताचे शिर घेऊन कुऱ्हाडीसह पोलीस ठाण्यात पोहोचला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की nashik आउट पोस्ट प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक ननाशी गावातील गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके व विशाल बोके यांच्यात काही कारणावरून गेल्या दोन वर्षापासून वाद सुरू होता. या वादाच्या कारणावरून वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली होती. मात्र आज नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात वाद उफाळून येऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. यात सुरेश बोके, विशाल बोके याने गुलाब वाघमारे यांचे मुंडके कुऱ्हाडीने धडावेगळे केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर बोके बंधूंनी सिनेस्टाईल पद्धतीने मयत वाघमाऱ्याचे मुंडके व हत्यार घेऊन ननाशी पोलीस ठाण्यात दाखल होतच झालेल्या घटनाचा खुलासा केला. या खुनाच्या घटनेमुळे ननाशीत तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावात पोलिसांची कुमक वाढवण्यात आली असून दुकाने देखील बंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.